खेड तालुक्यातील राजगुरुनगर शहरात यंदाही सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी भव्य देखावे आणि आरास केली आहे. राजगुरुनगर शहरातील मंडळांच्या यंदाच्या देखाव्यांचा ज्येष्ठ पत्रकार तुकाराम बोंबले यांनी घेतलेला आढावा थोडक्यात पाहूयात. राजगुरुनगर एस टी बस स्थानकावर एस टी कर्मचारी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीने चार फुटी गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली असून अध्यक्ष माऊली करंडे आहेत. राजगुरुनगर येथील बाजारपेठेतील सिद्धेश्वर चौक गणेश मंडळाने दहा फुटी गणेश मूर्ती बसवण्यात आली असून एकोणीसशे एक्केचाळीस साली स्थापना झाली. मंडळाचे अंदाजे चौऱ्याऐंशीवे वर्ष आहे. अध्यक्ष प्रशांत कर्नावट आहे. लिखिते मंदिर चौकातील सिद्धिविनायक गणेश मित्र मंडळाने चार पॉईंट तीस फुटी गणेश मूर्ती असून एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली स्थापना झालेल्या मंडळाचे हे एक्कावन्नावे वर्षात पदार्पण करीत असून अध्यक्ष आनंद खांडगे आहेत. मंडळाचे कार्यकर्ते सुवर्णकार नितीन दौंदेकर यांच्या निधनाने मंडळाने सर्व कार्यक्रम रद्द करत साध्या पद्धतीने गणेशोत्सव साजरा करत आहेत. राजगुरुनगरमधील शास्त्री चौकातील भारतरत्न लालबहादूर सार्वजनिक गणेश मंडळाने दगडूशेठ गणेश मूर्ती चार फूट मूर्ती बसवली असून मंडळाची स्थापना एकोणीसशे एक्केचाळीस झाली असून मंडळ चौऱ्याऐंशीव्या वर्षात पदार्पण करत आहे. अध्यक्ष राम कळुसकर आहेत. गडई मैदानावरील भोपाळबुवा महाराज गणेशोत्सव मंडळाचे पन्नासावे वर्ष असून मंडळाचे अध्यक्ष अमन शेख असून मंडळाने यंदा भजनाचे कार्यक्रमासह लहान मुलांच्या विविध क्रीडा स्पर्धाचे आयोजन केले आहे. जुना बैलगाडा घाट परिसरातील क्रांतीवीर राजगुरू मित्र मंडळाने साडेपाच फूट गणेश मूर्ती प्रतिष्ठापना केली असून मंडळाचे अध्यक्ष अक्षय लाखे आहेत. मंडळाची स्थापना एकोणीसशे पंचेचाळीस असून ऐंशीव्या वर्षात मंडळाने पदार्पण केले आहे. माजी आमदार सहकार महर्षी साहेबरावजी सातकर यांनी स्थापन केलेल्या राजगुरुनगर शहरातील मानाचा तिसरा गणपती असलेला आझाद चौक गणेश मित्र मंडळाने शरद पवार राष्ट्रवादी पक्षाचे तालुकाध्यक्ष हिरामण सातकर यांच्या मार्गदर्शनाखाली यंदा चार पॉईंट तीस फूट गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना केली आहे. मंडळाचे हे सत्याहत्तरावे वर्ष असून संकेत भागवत हे मंडळाचे अध्यक्ष आहेत. मंडळाने यंदा सांस्कृतिक कार्यक्रम ठेवले आहेत. राजगुरुनगर शहराच्या मध्यवर्ती भागात शहरात अठराशे चौऱ्याण्णव साली लोकमान्य टिळकांनी महाराष्ट्रात तिसऱ्या गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना केलेला आणि राजगुरुनगर शहरातील मानाचा पहिला गणपती म्हणून मोती चौक सार्वजनिक गणेश मंडळ प्रचलित आहे. या मंडळाने एकशे बत्तीसाव्या वर्षात पदार्पण केले असून साध्या पद्धतीने महिलांचे अथर्व शीर्षाचे आयोजन केले आहे. नेहरू चौकातील एकोणीसशे चोवीस मध्ये स्थापना झालेल्या नवयुग मित्र मंडळाने यंदा चौदा फुटी गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना केली असून मंडळाचे एकशे एक वर्षात पदार्पण केले आहे. सचिन सावंत अध्यक्ष आहेत. शिवछत्रपती सार्वजनिक गणेश मंडळाने सदतीसाव्या वर्षात पदार्पण केले असून साडेपाच फूट उंचीची फायबर गणेश मूर्ती कायमस्वरूपी प्रतिष्ठापना केली आहे. मंडळाचे संस्थापक अध्यक्ष मंगेश गुंडाळ यांच्या मार्गदर्शनाखाली जिवंत देखाव्याचे सादरीकरण करण्यात आले आहे. या मंडळाचे अध्यक्ष दर्शन रावळ आहेत. माळावरील आर्यन रेसिडेन्सी सोसायटीतील सार्वजनिक गणेश मंडळाने यंदा तीन फुटी दगडूशेठ हलवाई गणेश मूर्ती प्रतिष्ठापना केली असून मंडळाचे हे नववे वर्ष असून मंडळाचे अध्यक्ष प्रणव आदक आहेत.